कराड तालुक्यातील सुरली येथे बैलगाडी शर्यतीचा थरार, वाटेगावचा बादल ठरला लाखाचा मानकरी. रामकृष्ण वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडी शर्यतीचे आयोजन. भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीत यशवंत जोशी व बापूसाहेब भाडळे यांची बैलजोडी प्रथम आली. या बैलजोडीला प्रथम क्रमांकाचे 1 लाखाचे बक्षीस रामकृष्ण वेताळ यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाटील, प्रमोद गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, शंकर शेजवळ, प्रशांत भोसले, महेशकुमार जाधव, नवीन जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैलगाडा शर्यतीत एकूण 350 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेसाठी रामकृष्ण वेताळ, उद्योजक प्रदीप वेताळ, सुरजाई क्रिकेट क्लब, सचिन पवार, संयम कन्स्ट्रक्शन, संतोष वेताळ, सुरेश वलेकर, संभाजी वेताळ, कृष्णत वेताळ यांनी बक्षिसासाठी रक्कम दिली होती. शर्यतीसाठी समालोचक म्हणून विजय यादव व झेंडा पंच सलीम मुलानी यांनी कामकाज पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रामकृष्ण वेताळ युवा मंच कराड उत्तर यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.